गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसाने व्हिडिओ येत आहे, थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळं घरातले प्रॉब्लेम असल्यामुळं थोडासा व्हिडिओ लेट आलेला आहे तुम्हाला. तर काय आहे ना, आपण आता बरेच दिवस झाले एक्सरसाइज करत आहोत, बरंचपैकी वजनही माझंही कमी झालेलं आहे, पण थोडंसं एक लवचिकपणा म्हणतो ना शरीराला आणि एक वळण लावणं म्हणतो, त्या पद्धतीचं एक्सरसाइज आता करायला सुरुवात केलेली आहे मी. तर आजपासूनच सुरुवात करणार आहे. तर आपण आज चॅलेंज चॅलेंज घेणार आहोत एकवीस दिवसाचं. तर एकवीस दिवस आपण आज सूर्य नमस्कार करणार आहोत. मलाही येत नाही आहे, पण प्रयत्न करणार आहे. म्हणजे हळूहळू हळूहळू शरीरालाही सवय लागेल, आपल्यालाही सवय लागेल. आणि एक्सरसाइज मी खूप केलेली आहे, त्यामुळं माझ्या स शरीराला म्हणजे एक वेगळं वळण थोडंसं लागलेलं आहे बऱ्यापैकी. तर म्हटलं चला, मी हे चॅलेंज स्वतःचे स्वतःला घेतलेलं आहे. एकवीस दिवस मी रोज जास्त नाही जमले तर कमीत कमी बारा सूर्यनमस्कार मी रोज करणार आहे. मग किती वेळ लागतो, काय लागतो हे मलाही माहीत नाहीत बारा सूर्यनमस्कार करायला. सूर्यनमस्कार सुरुवातीला म्हणजे चुकेल किंवा बरोबर होईल हे काय मला माहीत नाही, पण प्रयत्न मात्र करायचे आहेत. आणि जो म्हणतो ना योगाचा मार्ग, तो आता पकडायचा आहे. कारण योगा मानसिक संतुलन, शारीरिक स हे गोष्टी आपल्याला सगळ्या व्यवस्थित ठेवायच्या आहेत. तर त्यासाठी सगळ्यात सोपा साधा उपाय म्हणजे ते आहे सूर्यनमस्कार. ते करायलाही खूप सोपं आहे, पण पूर्ण शरीराचे व्यायाम होऊन जातो सूर्यनमस्काराने. तर चला, मला जमतेत का सूर्यनमस्कार बघूया. आणि तुम्हालाही आवडेल माझ्यासोबत करायला तर नक्की करा, कारण नमस्कार जर केला एक आपण तर बरोबर त्याच्यामध्ये आहे ना भरपूर प्रमाणामध्ये कॅलरीज बर्न व्हायला सुरुवात होते. एक सूर्यनमस्काराने आपल्या शरीरामधले कॅलरीज सात ते आठ म्हणजे दहापर्यंत आपल्या कॅलरी कॅलरीज बर्न होऊ शकतात. मग विचार करा तुम्ही बाकीच्याने एकदम शांत काम करायचं असतं, अशी धावपळ वगैरे अजिबात त्यामध्ये आपल्याला करायची नसते. एकदम शांत याने आपण सूर्यनमस्कार करू शकतो. तर चला, तुम्ही या एकवीस दिवसाच्या जर्नीमध्ये सामील व्हा व्हा आणि ह्या एकवीस दिवसामध्ये आपल्या शरीरावरती काय फायदे होतात हे मलाही पाहायचे आहेत. त्यामुळे तुम्ही या जर्नीमध्ये सामील व्हायचं आहे, माझ्याबरोबर सूर्यनमस्कार करायचा आहे. जेवढा तुम्हाला जमेल, जसा जमेल तसा करायचा आहे. असं फक्त म्हणायचं नाही आहे की मला जमणार नाही किंवा मला येत नाही. म्हणतात ना प्रयत्न अंती परमेश्वर, तसंच आपल्याला करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला छान असं एके ठिकाणी उभं राहायचं आणि यानं काय होतं ना, पूर्ण पोटाचा, हाताचा जिथं एक्स्ट्रा वाटतं ना की चरबी आहे आपल्या अंगावरती, तर एक सूर्यनमस्कार हे सगळी चरबी उतरायला मदत होते. तर मी आता एक्सरसाइज करून करून खूप म्हणजे केलेले आहेत आणि सात ते आठ किलो वजन मी कमी केलेलं आहे. आता हिशोबामध्ये आहे माझं वजन, पण एक लवचिकपणा आणि एक छान असं हे म्हणण्यासाठी मी आता हे सूर्यनमस्कार करणार आहे. तर व्हिडिओ अगोदरच तुम्हाला खूप लेट आलेला आहे. तर पाहू शकता असा आपला थांबायचं आहे. कुठ कुठेही थांबू शकता तुम्ही. म्हणता ना खाली मॅट चटई काय घेतली नाही तर मला नाही जमत ते, ती पुढं तरी घसरून जाते आणि मागं तरी घसरून जाते, त्यामुळे मी अजिबात घेत नाही. मला जसं जमेल तसं मी करत असते. आणि कारण कसं आहे ना, आपण घरामध्ये आहे, बाहेर वगैरे गार्डनमध्ये वगैरे म्हणल्यावरती घ्यायला लागते, पण माझं सगळं लक्ष त्या मॅटकर चटईकडंच जातं, तर त्यामुळं मी आहे ना अजिबात घेत नाही आहे. तुम्हाला जर वाटलं की आपल्याला घ्यायला पाहिजे तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर होईल तिकडं आपल्याला समोर जायचं आहे, होईल तिकडं मागं झुकायचं आहे. नंतर दोन्ही पाय दोन्ही हात आपल्याला खाली टेकवायचे आणि अशा प्रकारे नाही करायचं आहे. कारण तुम्ही बघितलेले असतील सूर्यनमस्कार कसे करायचे, काय करायचे. तर होईल तितकं आपल्याला असं नाही की बाबा सुरुवातीलाच करत आहोत आपण तर आपल्याला परफेक्ट असं सूर्यनमस्कार जमणार आहे, नाही. हळूहळू जशी जशी आपली प्रॅक्टिस होईल तसं तसं आपल्याला जमणार आहे. पण प्रयत्न मात्र करायचेच आहेत, कारण मीही करत आहे. तर बरोबर तुम्ही करा, कारण एक वळण पाहिजे आहे आपल्या शरीराला. बघा आता वजन तर कमी झालेलं आहे, पण वळणही पाहिजे, एक लवचिकपणा पाहिजे आहे, तर तो मात्र आपल्याला योगानंच येणार आहे. जसं जसं आपण योगा करू तसं तसं होणार आहे. वाटलंच तर तुम्ही थोडंसं फक्त एवढं आहे की स्लो करायचं आहे, एकदम घाई गडबड अजिबात करायची नाही. योगामध्ये आपल्याला घाई गडबड अजिबात करायला जमत नाही. होईल तितकं आपण शांत करायचं आहे, जसं जमेल तसं करायचं आहे. हा चुकलं वाटतं बाबा आपण चुकत आहे तर नवीन आणखीन सुरुवात करायची आहे, पण हार मात्र अजिबात मानायची नाही. हो, जेवढं होईल तेवढं करायचं आहे. आणि आता आहे ना माझा सकाळचा टाईम आहे झालेला, माझं आज कुठलंही काम झालेलं नाही. पण घरातले मात्र आता बघा शाळा वगैरे चालू झालेली आहे, कामं हे चालू झालेले आहेत, तर त्यामुळं घरातली माणसं बाहेर गेलेले आहेत. तर मी बाकीची कामं थोडी साईडला ठेवलेली आहे. तर म्हणलं स्वतःला वेळ द्यायला पाहिजे. तर मी जास्त काही नाही, पण कमीत कमी बारा मात्र सूर्यनमस्कार नक्की करणार आहे. तर पाहूया तर करून आपण पाहिलं शिवाय आपल्याला कसं कळणार आहे की बारा सूर्यनमस्कारामध्ये हां, किंवा आपल्याला वाटतं की बाबा मी जास्त करू शकते, तर आप तुम्ही जास्तही करू शकता. पण मी सध्या तरी बाराच ठरवलेले आहेत. जर मला वाटलं की बाबा मी जास्त कर करू शकते तर मी नंतर जास्तही करणार आहे. असं नाही की बारा ठरवले आहेत तर बाराच करणार आहे. मला जसं जसं जमेल तसं तसं. आणि असर किती दिवसात आपल्या शरीरावरती दिसणार दिसता दिसत आहे हेही आपल्याला पाहायचं आहे. तर असं म्हणायचं नाही बाबा की माझं वजन कमी आहे किंवा माझं वजन कमी आहे जास्त आहे. तर ज्यांचं कमी आहे त्यांनी करा, आणि ज्यांचं माझ्या इतकं आहे त्यांनी करा, आणि ज्यांचं माझ्यापेक्षा जास्त आहे त्यांनी करा. सर्वांनी करायला सुरुवात करा. हे जर केलं तरच आपण फिट राहणार आहोत. काय गोळ्या औषधापासून होईल तितकं आपण दूर राहणार आहोत. मलाच अगोदर खूप लेट झालेला आहे, पण केलेले आहे सुरुवात तेव्हापासून मी खरंच खूप खुश आहे, हॅपी आहे. जसं मी वजन कमी करायला केलेलं सुरुवात केलेली आहे ना तेव्हापासून खूप खूप चेंज झालेले आहेत माझ्या स्वतःमध्ये, मला स्वतःला ते दिसत आहेत. तर त्यामुळे मी खरं सांगते खूप म्हणजे काय खूपच खुश आहे, आनंदी आहे. आणि कुठल्याही गोष्टीला आपण जर सुरुवात केली तर त्याची एंड मात्र होतोच. तर त्यामुळं फक्त आपल्याला सुरुवात मात्र करायला लागणार आहे. एंड पाहिजे असेल तर आपल्याला सुरुवात करायलाच लागणार आहे, ती पण गोष्ट कुठलीही असो.
तर पाहू शकता एक तो एक किंवा दोन तीन म्हणजे झालेले आहेत नमस्कार माझे करून. तर मला आत्ताच असं शरीरा म्हणतो मन मध्ये म्हणतो ना वेगळ्या प्रकारची गरमी जाणवत आहे. तर जेवढ्या आपण उड्या मारून वगैरे गरम शरीर करू शकत नाही एवढ्या लवकर, तर तोच प्रकार माझ्यासोबत आज घडत आहे. तर अशी गरमी मला आतून जाणवत आहे, बाहेरून तर नाही, पण आतून मला गरमी जाणवत आहे शरीरामध्ये. असं वाटत आहे की गरम होत आहे मला. तर पाहू शकता मी काही जास्त केलेले नाही, तर चार ते पाच झाले असतील माझे, पण तरीही एवढं गरम होत आहे मला आत्ताच. आणि माझ्यासोबत लाडू आहे, ती मात्र मला बघत आहे. ती बोलत असेल, वाटत असेल तिला की आज मम्मीनं काहीतरी नवीनच काढलेलं आहे. पण मी विचार केला खूप आणि नंतर ठरवलं की म्हणलं काहीतरी करायचं आहे आपल्याला, तर काहीतरी वेगळं करूया. वेगळं म्हणजे आता हे सगळेजण करतात, पण आपल्याला सवय नसल्यामुळे, आपण गृहिणी असल्या गृहिणी असल्यामुळे आपल्याला हे नवीन वाटतात गोष्टी. पण सगळे जुने लोकं बघा सूर्यनमस्कार केल्याशिवाय त्यांचं जे निरोगी राहतात ना, त्यांनी सूर्यनमस्कारच केलेले आहेत. तर मला नवीन आहे, आपण हे करायला सुरुवात करूया. आणि एकवीस दिवस म्हणजे पाहायचं आहे मला, म्हणजे काय फरक पडतो. माझं मेन टार्गेट हे आहे की एकवीस दिवसामध्ये बाबा, आज तर पहिला दिवस आहे, की बाबा एकवीस दिवसामध्ये आपल्यामध्ये शरीरामध्ये काय चेंजेस होणार, आपण काय करू शकतो, काय नवीन होईल का, कुठल्या म्हणजे जिथं फॅट आपल्याला वाटतं की बाबा पोटावरती आहे आणखीन थोडासा, दंडावरती आहे आणखीन थोडासा, तर या सूर्यनारायण सूर्यनमस्कार सॉरी सूर्यनमस्कारांमधून कमी होईल का, जास्त वितळायला मदत होईल का, हे बघायचं आहे मला. कारण मी बऱ्याच प्रकारचे एक्सरसाइज केल्या, पण हे योगामध्ये नव्हते गेलेली मी. पण आता हे दुसरं बघूया काय काय मला सुचतंय, तसं तसं मी करणार आहेच. पण आज मात्र सूर्यनमस्कारापासूनच सुरुवात केलेली आहे. तर तुम्हालाही वाटतं की बाबा आपल्याला वजन कमी करायचं आहे, तर या ह्याच्यामध्ये तुम्ही सामील होऊ शकता. की तुम्हाला वाटते ताई की तुम्ही लाईव्ह येऊन करा, तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमची जर तशी रिक्वेस्ट असेल की बाबा तुम्हाला माझ्यासोबत लाईव्हला करायचं आहे, तर आपण लाईव्हवरतीही करू शकतो. असं काही नाही आहे की मलाही आवडेल तुमच्यासोबत करायला, कारण मलाही मज्जा येईल. कारण तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता, मी माझ्या घरामध्ये करू शकता. तुमच्याबरोबर माझं वजन कमी होईल आणि माझ्याबरोबर तुमचंही वजन कमी होईल आणि शारीरिक मानसिकरित्या आपण फिट राहू. तर अगदी छोटूसा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला वाटते की हा व्हिडिओ आमच्यासाठी थोडासा जरी फायदेशीर आहे, तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे. आणि इथून मागचे व्हिडिओ मी खूप भारी टाकलेले आहेत की मी कसं सात ते आठ किलो वजन कमी केलं, त्यावरती व्हिडिओ आहेत चॅनलवरती, तर ते जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करायचे आहेत, पाहायचे आहेत. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ ते उपयोगी पर पडतील. तर अशी छोटीशी जर्नी मी तेव्हाही हंड्रेड डेचं चॅलेंज घेतलं होतं. तर हंड्रेड डे काही नाही, पण कमीत कमी माझे साठ ते सत्तर दिवसामध्येच माझं खूप जास्त प्रमाणामध्ये वजन कमी झालं होतं. पण थोडंसं डाएट प्लॅनवरतीही आपलं लक्ष द्यायला लागतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे खानपिनावरतीही लक्ष, म्हणजे एक्सरसाइज आपली फक्त तीस टक्के काम करते. जे काय आहे ते डाएट आपलं प्लॅन करतं आपल्या शरीरावरती. वजन कमी करायचं म्हणलं तर सत्तर टक्के डाएट आहे आणि फक्त तीसच टक्के एक्सरसाइज आहे. तर या सगळ्या गोष्टी जर जुळून आल्या तर नक्कीच आपलं वजन कमी होतं, जसं की माझं झालेलं आहे. आणि एनर्जी म्हणाल तर शरीरामध्ये वेगळ्याच प्रकारची येते. तर त्यामुळं तुम्ही या जर्नीमध्ये नक्की सामील व्हा. आणि इथंच आता मी व्हिडिओचा एंड करत आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. Thanks for watching.